एकीकडे BMC, NMMC व thane महानगरपालिकेकडून पावसाळ्यातील आजारांचा प्रसार रोखण्यासाठी भाग मच्छर भाग ही विशेष मोहीम राबवली जात आहे. तर दुसरीकडे आशिया खंडातील मोठी बाजारपेठ असलेल्या मुंबई APMC मार्केटमध्ये मात्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. पावसाळा सुरू होताच APMCतील कचऱ्याची समस्या वाढू लागली आहे. यापैकी सर्वाधिक जास्त कचरा हा भाजीपाला व फळ बाजारातून येत असतो. दररोज सरासरी 40 ते 50 मेट्रिक टन कचरा बाजार समिती आवारातून बाहेर पडतो. पावसाळ्यात या कचऱ्याचे प्रमाण अधिक वाढते. मात्र जशा प्रकारे आपण आपल्या घरात किंवा सोसायटीमध्ये ओला व सुक्या कचऱ्यासाठी वेगवेगळ्या कचरा कुंड्या ठेवतो, त्याप्रमाणे मुंबई APMC मार्केटमध्ये दुर्गंधी पसरू नये याकरिता व्यापाऱ्यांनी शेतमालातून निघालेल्या कचऱ्यासाठी आपल्या गाळ्याच्या पॅसेजवर ओल्या व सुक्या कचऱ्यासाठी कचरा कुंड्या ठेवल्या तर कुठेही कचरा बाहेर दिसणार नाही आणि दुर्गंधी देखील पसरणार नाही. होलसेल मार्केटमध्ये आलेल्या शेतमालाची अनधिकृतपणे पॅसेज व धक्क्यावर खरेदी विक्री होते. पाटील नावाची व्यक्ती अनधिकृत व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांकडून प्रोटेक्शन मनी गोळा करत असल्याची चर्चा बाजारावर सुरू आहे. हे सर्व महासंघाला माहीत असून सुद्धा याकडे महासंघाकडून कानाडोळा केला जात आहे. या अनधिकृत शेतमाल विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांकडून आलेल्या शेतमालाची शॉर्टिंग करून खराब झालेला माल गटार लाईनमध्ये टाकला जातो. दुसरीकडे मार्केट संचालक व महासंघ यांच्या आशीर्वादाने विंगमध्ये गाजर धुण्याचं काम केलं जातं. तुम्ही पाहू शकता की कशाप्रकारे गाजर धुतल्यानंतर गाळ्याच्या पॅसेजवर उघडपणे हे लोक आंघोळ करतात. गाजरातून निघालेल्या चिखल व मातीमुळे सर्वत्र दुर्गंधी पसरते. तसेच फळ मार्केटमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता की कशाप्रकारे कलिंगड, थर्माकॉल, संत्री, पपई रस्त्यावर फेकली जाते. त्यामुळे साफसफाईवर कोट्याधीश रुपये खर्च करून सुद्धा मार्केट अस्वच्छच राहतं. याला पूर्णपणे बाजार समिती प्रशासन, मार्केट संचालक व त्या मार्केटच्या संघटनाचे अध्यक्ष जबाबदार असल्याची चर्चा बाजारावर सुरू आहे. Bureau report, APMC news.